भारत हा जगातील सुपारीचा सर्वात मोठा उत्पादक आणि ग्राहक देश आहे. सुपारीचा उपयोग मुख्यत्वे पानामध्ये आणि पान मसाल्यांमध्ये केला जातो. सुपारी हे एक नगदी पीक असून राज्यातील अनेक शेतकऱ्यांसाठी सुपारी शेती हे त्यांच्या उपजीविकेचं मुख्य साधन बनलंय. भारतात मेघालय, आसाम, कर्नाटक, केरळ यांसारख्या ईशान्येकडील आणि किनारी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुपारी शेती केली जाते. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या मते देशभरात सुमारे 7,75,000 हेक्टर क्षेत्रात सुपारीची लागवड केली जाते, ज्यामुळं वर्षाला सरासरी 14,000 मेट्रिक टन सुपारीचं उत्पन्न मिळतं. सुपारीचं झाड एकदा लावलं की ते 50 ते 100 वर्षापर्यंत त्याला फळधारणा होत असते. शेतकऱ्यांच्या मते लागवडीपासून साधारणतः सुपारीचं झाड 5 ते 7 वर्षामध्ये फळ देण्याला सुरुवात होते. एका विकसित झाडापासून वर्षाला सरासरी 20 ते 30 किलो सुपारीचं उत्पन्न मिळू शकतं आणि यामधूनच सरासरी वर्षाला एका झाडापासून 1000 ते 2000 रुपयाचं उत्पन्न मिळू शकतं. सुपारी शेती प्रामुख्यानं अत्यंत कमी खर्चाची शेती आहे. यामध्ये लागवडीचा सर्व खर्च जवळजवळ नगण्य असतो. आसाममधील शेतकऱ्यांच्या मते सुपारीचं रोप एकदा लावलं की त्यानंतर यावरती कोणत्याही प्रकारचा खर्च करावा लागत नाही. फक्त तुमच्या मातीमध्ये जर पोषक द्रव्यांची कमतरता असेल तरच त्याला वेगळी खतं द्यावी लागतात. सुपारीवरती खूप कमी प्रमाणामध्ये रोगांचा प्रादुर्भाव होतो. मात्र केरळ आणि कर्नाटक राज्यामध्ये काही रोग आणि कीटक आढळले आहेत. यावरती वैज्ञानिकांनी उपाय शोधले आहेत. सुपारीच्या काढणीचा हंगाम हा जुलैमध्ये सुरू होतो आणि तो ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत चालतो. शेतकरी सुपारीचे घड झाडावरून तोडतात किंवा ते खाली पडण्याची वाट पाहतात. काढणीनंतर शेतकऱ्यांकडून खरेदी केलेली सुपारी ही प्रक्रिया युनिटकडे पाठवली जाते. तिथे सुपारीला सालीसह काही दिवस किंवा अनेक महिने पाण्यात भिजत ठेवलं जातं. त्यानंतर ही सुपारी फोडली जाते आणि यातून खाण्यायोग्य गर बाहेर काढला जातो. तर तुम्हाला ही सुपारी शेती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.